नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ अहमद मुलानी. मी आता सध्या उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे उभा आहे. इथे संभाजी ब्रिगेड या- यांनी इथे आंदोलन काढलं होतं, ते आपण त्यांची मागण्या काय ते आपण जाणून घेऊया. चला. अं, काय नाव तुमचं?
जय जिजाऊ, जय शिवराय. खरं तर गेल्या काही दिवसापासून धाराशिव जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर अतिवृष्टीचा आणि दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. या दुष्काळग्रस्त प- परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार सरसकट शेतकऱ्याला अनुदान मिळालं पाहिजे आणि जे महाराष्ट्रभरामध्ये मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल किंवा इतर जाती धर्माचे आरक्षण असतील, त्यांच्या ज्या समाजाच्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या विषयीचं जे रान पेटलेलं आहे त्या निमित्तानं सुद्धा आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांचं लक्ष किंवा सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी लक्षवेधी आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. खरं तर पहा, झोपलेल्याला उठवणं सोपं आहे, पण झोपीचं सोंग घेतलेल्या या सरकारला उठवणं का खूप अ, अवघड आहे. तर या मा-, मा-, लक्षवेधीच्या माध्यमातून आम्ही सरकारला हेच मागत आहोत की येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही या शेतकऱ्याच्या मागण्या आमच्या मान्य नाही केल्या, या आरक्षणाच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्हाला रस्त्यावरची लढाई लढावं लागणार. या निमित्तानं मी एक इशारा या सरकारला देऊ पाहतो.
अं, काय नाव तुमचं?
मी ॲडव्होकेट तानाजी चौधरी, संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं आपल्याला विनंती करू इच्छितो आपल्या चॅनलला की संभाजी ब्रिगेड संपूर्ण राज्यभर आज ह्या मागणीच्या निमित्तानं आंदोलन करत आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की मराठ्यांना सरसकट ओबीसी मध्ये समावेश करून आर- आंदोलन आरक्षण दिलं पाहिजे. दुसरी मागणी आहे की आज सध्या शेतकरी हा अ, दुष्काळाच्या खाईमध्ये गेलेला आहे, ओला दुष्काळ पडलेला आहे, म्हणून सरसकट दर हेक्टरी पन्नास हजार या दरानं शेतकऱ्यांना अनुदान घोषित केलं पाहिजे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिली पाहिजे. धनगरांच्या आरक्षणाचा विषय मार्गी लावला पाहिजे. आणि दुसरी महत्वाची मागणी अशी, या देशामध्ये आपण पाहतो आहोत की ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून हे सरकार सत्तेवर आलं, हे सरकार अजून सत्तेवर येणारच आहे. म्हणून येणाऱ्या सगळ्या निवडणुका या ईव्हीएम मशीनच्या ऐवजी बॅलेट पेपरवरती मतपत्रिकेवरती घेतल्या पाहिजेत, ही संभाजी ब्रिगेडची प्रमुख मागणी आहे. येणाऱ्या काळामध्ये जर संभाजी ब्रिगेडच्या या मागण्या हे सरकार मान्य करत नसेल, दुर्लक्ष करत असेल किंवा गाफील राहणे सोंग करत असेल तर संभाजी ब्रिगेड यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन, रस्त्यावरची लढाई या सरकारच्या विरोधात गंभीर्याने करणार आहे. याची दखल सरकारने घेतली पाहिजे, ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
काय नाव तुमचं?
मी अतुल गायकवाड, संभाजी ब्रिगेड प्रदेश संघटक.
आमची अशी मागणी आहे की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. मराठा व धनगर व इतर समाजांच्या आरक्षणाची जी आपली भागीदारी आहे, जसं मराठा समाजाला आज मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून सरसकट आरक्षण दिलं पाहिजे, तसंच इतर समाजाचं जे हक्काचं आरक्षण आहे तेही त्यांना मिळालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. दुधाची भेसळ थांबवून प्रति लिटर दुधाला सत्तर रुपये भाव दिला पाहिजे. शेतकऱ्यांचं हरभरा असल, सोयाबीन असल, ऊस असल, शेतकऱ्याच्या धान्याला हमी भाव द्यावा, ही संभाजी ब्रिगेडची प्रमुख मागणी आहे. U M mission U M pad बंद करून बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावं, ही आमची रास्त भूमिका आहे. अनेक वर्षापासून मराठा धनगर आरक्षणाचा तिढा शासनानं राजकारणापायी भिस्त गोंगडं ठेवलेला आहे. तात्काळ हा तिढा मिटवावा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये सरकारला संभाजी ब्रिगेड व इतर समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
काय ना तुमचं काय सांगता?
जय जिजाऊ. मी संभाजी ब्रिगेड शेतकरी अध्यक्ष लोहारा तालुका लोहारा तालुक्याच्या वतीनं इथं आलेला आहे. परंतु आज ही मोठी लढाई आहे की आज माझ्या शेतकऱ्यावर एवढं मोठं संकट आलंय, आसमानी संकट. गेले दोन वर्ष सतत पाऊस आहे. या पावसामुळं प्रत्येक अशा अनेक शेतकऱ्यांचे पीक वाटोळ नुकसान झालेले, किती कित्येकाचे रानं खरडून गेलेले आहेत आणि पंचनामा करण्यासाठी तहसीलदार साहेबाकडे शेतकरी गेलेले, परंतु शेत तहसीलदार साहेब डोळे झाकून गप बसलेले आहेत. लेखी पुरावा म्हणले तर लेखी पुरावा दाखवायला तयार आहे, परंतु सध्याची सरकार जे आहे ते शेतकऱ्याकडे बघायला तयार नाही, शेतकऱ्याच्या बांधावर यायला तयार नाही. अनेक शेतकरी असे आहेत त्याच्या शेतामध्ये पाणी उभारले, खरडून गेले आणि ह्याचा मोबदला सरकारने दिलाच पाहिजे. आमची संभाजी ब्रिगेडची अशी मागणी आहे की सरसकट हेक्टरी पन्नास हजार अनुदान हे शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. का तर हे बियाचा खर्च, पेरणीचा खर्च, हे हे सगळे जर खर्च वजा केलं तर शेतकऱ्याच्या पदरात काय उरत नाही. का तर पिकलेल्या मालाला आम्हाला शेतकऱ्याला भावच देत नाहीत. आणि शेतकऱ्याच्या नाहीतर असं करा, आमच्या पिकलेल्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार आम्हाला द्या, मग आम्ही तुम्हाला काय साहेब मागणार नाही. आणि लोणीकर साहेब म्हणतात ना, शेतकऱ्याला आम्ही पाचशे रुपये पगार देऊन हे करता, पाचशे नाही सारखा साहेब. लोणीकर साहेब तुम्हाला इथून आव्हान करून सांगतो की या शेतकऱ्याच्या घामाच्या कष्टाच्या पैशावर तुम्ही कारमध्ये हिंडता, तुम्ही बिल्डिंग मध्ये करतात, तुम्ही आमच्या जीवावर, आम्ही शेतकरी स्वतः डीएपी खत बी बियाणं टॅक्स भरून या तुम्हाला सरकारला अठरा टक्के टॅक्स भरतोय. आम्ही एवढा आमच्या मालावर, आमच्या मालाला हमी भाव देत नाही, आमच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे या आणि शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. या अनुषंगाने आज आमच्या धाराशिव जिल्हाभरातील माझे वरिष्ठ अनेक वरिष्ठ आहेत, ते या सगळ्याच्या साक्षीने आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
मागण्या नाही पूर्ण झाल्या तुमचं पुढलं पाऊल काय?
मागण्या जर नाही झाल्या तर रस्त्यावरची लढाई लढू, आंदोलन करू आणि या आंदोलनाला होणाऱ्या परिणामाला प्रशासक जबाबदार राहील.
बघा, अं, काय ना तुमचं? अजून कोण बोलणार आहे का? बघा, इथे हे यांनी आंदोलन काढलेलं होतं, तर आपल्यासोबत इथं संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी होते, त्यांनी इथे आंदोलन काढलेलं होतं. त्यांच्या आपण मागण्या जाणून घेतलेल्या आहेत. काय मागण्या आहेत त्यांच्या, काय शेतकऱ्याचं कर्जमाफी व्हावी, पीक विमा मिळावा, अशा त्यांच्या काय मागण्या, अनेक मागण्या आहेत, ते आपण जाणून घेतलेल्या आहेत. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. आज काही वेगळे विषय असेल तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद जावेद शेख सोबत मी अल्ताफ अहमद मुलानी, धाराशिव, उस्मानाबाद.